आलाय, म्हणजे पाण्याच्या दिशेने आलाय. आणि तिथून आता जवळपास साडेनऊ वाजत झाले, एक तास झालाय. बाप्पाची मूर्ती जी आहे ती तराफ्यावर चढूच शकत नाही. जे live दृश्य मुंबई पोलीसच्या ज्या बोट्स आहेत त्या एका बाजूला आल्यात आणि हे अडथळे बाकी आपल्या बोटी ज्या आहेत त्या थांबलेल्या आहेत. विसर्जन आपलं अजून जे आहे ते झालं नाही आहे, कारण बाप्पा तराफ्यावर चढूच शकला नाही आहे. आणि बरेचसे आपले कोळी बांधव आहेत जे जाऊन बाप्पांची मूर्ती तराफ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करतायत, पण जातच येत नाही. सध्या मुंबई मुंबई पोलिसांची जी बोट आहे ती आली आहे मध्ये, ते तिला त्या कारणाने आपण थोडं आपल्याला दिसत नाही आहे. थोड्याच वेळात तुम्हाला बाप्पांचं दर्शन मी करून देतो आणि हे live दर्शन आहे तुमच्या समोर. म्हणजे अजूनही बाप्पांची मूर्ती जी आहे ती विसर्जन झाली नाही आहे. लालबागचा राजा जो नवसाला पावणारा आणि मुंबईची शान म्हणून ओळखलं जातं, बरीच प्रसिद्धी आहे बाप्पाला आणि त्यात बाप्पांच्या विसर्जनासाठी आज आपण आलोय. पण हे काही अडचणी आल्यात ज्यांना सामोरं जावं लागतंय.
बाथरूम आहे.
आणि समोर दिसतंय ते म्हणजे आपल्या लालबागचे राजा.
काय काय
तराफा म्हणजे जवळपास खूप खर्च केला होता.
तराफा फेल गेला तुमचा.
किती खर्च केलेला तराफ्याला? खर्च किती केलेला?
तराफाला खर्च केवढा करेल तर
खर्च खूप खर्च केला होता आणि तरी तराफा गेला फेल.
भाऊ तू पडला तर चालेल आम्हाला, मोबाईल देऊन जा चालेल.
आणि समोर दिसतोय तो म्हणजे आपला लालबागचा राजा स्पेशल.
पोरा घेऊन चालेल.
आणि एकीकडे आपला चिंतामणी, चिंतामणी बाप्पा जो आहे ना तो आलाय बघा.
अरे पण चिंतामणी हे कुठे तो?
आपला चिंतामणी बाप्पा जो आहे, चिंचपोकळीचा चिंतामणी हे प्रसिद्ध अशी बाप्पाची ख्याती आहे आणि ते सुद्धा बाप्पा आपल्या समोर दिसतात.
गण्याभाई आहे म्हणे ना,
आणि इकडे दिसतंय म्हणजे लालबागचा
आला पाहिजे बस
लालबागचा बाप्पा बघ. आणि तराफा जो आहे तो कुठेतरी फेल गेलेला दिसतोय. बाप चिंतामणी बाप्पांचं जे विसर्जनाचं त्यांचं स्थान आहे ते विसर्जनाच्या स्थानावरती आलेत आणि आता लगेचच चिंतामणी बाप्पा विसर्जनासाठी प्रस्थान होणार आहे. पण त्याआधी आपला लालबागचा राजा जो आहे तो आपला तसाच आहे, काहीच करू शकला नाही आहे अजूनपर्यंत.
आला आला माईक
अजूनपर्यंत बाप्पा जो आहे ना तो विसर्जन नाही झालेला आहे. कुठेतरी काहीतरी तांत्रिक अडचणी म्हणा किंवा काही अडचणी कारणामुळे बाप्पा विसर्जन नाही करता आला. तो तराफा जो आहे तो तराफा यंदा फेल गेलेला दिसून येतो. इकडे बाजूला दृश्य बघताय ते म्हणजे आपला जो चिंचपोकळीचा चिंतामणी आहे तो बाप्पा इकडे आपल्या बाजूला विसर्जनासाठी आलाय आणि तिथली जी माणसं आहेत ते बाप्पाला उचलून अं, त्या तराफ्यावर ठेवतात. त्यांच्यासाठी वेगळा तराफा आहे, त्यावरती बाप्पाला ठेवतात. आणि गिरगाव चौपाटी तुम्हाला भरगच्च भरले दिसत असेल बघा. हे जे सध्या live दृश्य तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
लालबागवाले पण वैतागले.
बरीचशी माणसं थांबलेली आहे तुमच्या समोर आहे बघा.
हो भाऊ, तुम्ही न्यूज वाले ना, हो बोला, हो आम्हाला दिसत नाही, तुम्ही साईडला बोट काढा बोला बोला त्याला.
हे live दृश्य तुमच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न. दर्शन आहे बाप्पांचं व्यवस्थित घेता येतोय, पण काही कारणास्तव आपल्याला जाताच येत नाहीये. म्हणजे बाप्पाची मूर्ती आहे ती पाण्यामध्ये अडकून राहिली आहे आणि विसर्जन नाही करता आली आहे. आणि दुसरीकडे बघतायत आपला चिंचपोकळी चिंतामणी तर बाप्पा तराफ्यावर चढवला आहे बघा. बाप्पाची मूर्ती तराफ्यावर आणलेली आहे आणि लवकरच बाप्पाची मूर्ती समुद्राच्या दिशेने प्रस्थान होईल, म्हणजे समुद्राकडे जाईल आतमध्ये खोल पाण्यामध्ये आणि बाप्पाचं विसर्जन होईल. याआधी उमरखाडीचा राजाचं सुद्धा विसर्जन झालेलं आहे.
चिंतामणी तो काय चालू झालं.
लोकांचा उत्साह तुम्ही बघू शकता, तेवढा उत्साह आहे, गर्दी आहे, प्रचंड गर्दी, प्रचंड म्हणजे अतिशय प्रचंड गर्दी आहे आणि उत्साह सुद्धा तेवढाच आहे. पण लालबागचा राजा जो आपला जो विसर्जनाच्या व्यतिरिक्त पाण्यामध्ये तसंच राहिला आहे.
बाबा
चिंचपोकळीचा चिंतामणी बाप्पा विसर्जनासाठी तराफ्यावर चढवलेला आहे आणि आता लवकरच तो विसर्जनासाठी बाप्पा जो आहे तो समुद्राच्या खोल समुद्राच्या दिशेने प्रस्थान करेल. इकडे एकाकडे लालबागचा राजा म्हणजे आपल्याला प्रसिद्ध असणारा बाप्पा आहे, त्याचा विसर्जन यंदा नाही होऊ शकलाय.
बोला हार कुठे हार कुठे
बघा बाप्पाचं दर्शन तुमच्या समोर एकदम सुखरूप आणि चांगल्या दिशेने होतंय. व्यवस्थित दर्शन तुम्हाला घेता यासाठी व्हिडिओ टाकायच्या आधी हे लाईव्ह दृश्य तुमच्या समोर दाखवण्याचा एक प्रयत्न आहे.
गेटची बोट काय जाणार? हा, ही आहे ठीक ना. ए मग काय जवळ
आणि एकीकडे चिंचपोकळी चिंतामणी दोन्हीही बाप्पा इकडे आहेत बघा.
अरे कोण ती बासो ये फेकून त्याला.
तुमच्या समोर सर्वांना आता बरेच जणांना गिरगाव चौपाटीवर येता नाही आलं आणि येऊन सुद्धा बरेच जणांना गर्दीमुळे दर्शन नसेल घेता आलं, तर या लाईव्ह दर्शनाचा आनंद नक्की घ्या.
डायरेक्ट चालू रे. हे भूक लागलं काय ते खायला. हे वॉशरूम आहे बघ.
आणि बाप्पा जो आहे तो विसर्जनासाठी आता प्रस्थान आहे. तिकडे बघा
आला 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 वरडा आला. ए बरं वाटलं तुला? हे बघ, डॉक्टर आहे, दवाखाना आहे त्यांच्याकडे आहे, दवाखाना त्यांच्याकडे असतो. अंबानी वैतागून गेलो.
काय बरेचसे लाईन आहेत जे थांबले आहेत इथे, कारण खूप सारी लोक किनारपट्टीवर आहेत, तर त्यांच्या सुरक्षेसाठी चिंचपोकळीला चिंतामणी फायनली तराफ्यावर प्रस्थान झाला. आणि बोट आहे एकविरा, आई एकविरा कृपा, हे बघा आई एकविरा कृपा,
आणि इथे पण लेडीज उलटी करायला उलट्या करायला ए भोसडीच्या
आई एकविरा कृपा जी बोट आहे ना, ती बोट घेऊन जाते आहे ती म्हणजे आपल्या चिंचपोकळीला चिंतामणीला. ते बघा आता ते थोडा वेळात तो तराफा आहे तो
काय बाई उलटी करते बघ, दापोरी काढता.
ओढणार असं बघा.
ए चेतन
काय बोलतोय?
दर्शन
आणि इथे बाप्पाचा अजूनही विसर्जन नाही झालाय, काही कारणास्तव बरेचसे प्रॉब्लेम्स यंदा फेस करावे लागले आहेत बाप्पांना.
ए बॉडी ठेवून ये संजय हॉस्पिटल मध्ये
आणि बाप्पा जो आहे तो बघा चिंचपोकळी चिंतामणी,
लवकर ये, परत घेऊन ये त्याला, ऍडमिट करा आणि परत घेऊन ये. अरे रेनकोट ठेवून इकडे दे, रेनकोट इकडे ठेव.
लालबागचा राजाचं विसर्जन यंदा अपुरा झालेला दिसतंय.
हा बेल्या तो बाटल्या हे बुडलो उडी आयो आम्ही तर उडी मारलो पाणी.
चायला तुम्ही मला कसं सांगितलं, चार वेळा बोलले लाईव्ह चालू आहे, चार वेळा बोलले त्याला लाईव्ह चालू आहे, माईक लावलं माईक लावलं. आणि फायनली चिंचपोकळी चिंतामणी विसर्जनासाठी बाप्पा सज्ज झालाय आणि विसर्जनासाठी बाप्पाचा तराफा आहे तो खोल समुद्राच्या दिशेने आता निघायला सुरुवात झाली. तर चला गणपती बाप्पा मोरया. बाप्पाला मागणं करूया की बराच काही आमचं चुकलं असेल त्याला माफी असावी आणि पुढच्या वर्षी आपण लवकर या. असंच सुख समृद्धी सर्वांना लाभू दे. जसं तुम्ही येता ते दहा दिवस जसे सुखाने जातात तसे पूर्ण वर्ष हे तुमच्या आठवणीमध्ये सुखाने राहू दे. चला तुमचा विसर आम्हाला कधी नको पडू दे बाप्पा. आई एकविरा कृपा, ही आई एकविरा कृपा
ए चिंतामणी आहे आपल्या हाड्याला.
होत चालले आता चालले ते फटाफट आता बाप्पा.
ए पुढे खेळ, पुढे खेळ, ए, पुढे घ्या, अरे काढतो काढतो पाच पाच हो पाच आहे इथे पाच पाच
चिंचपोकळीला चिंतामणी बाप्पा विसर्जनासाठी आले आणि एकीकडे बघा,
ए बस रे आटा मार. यांची झोप खराब झाली.
बघा बाप्पाची मूर्ती चालली आहे विसर्जनाला. भाविक त्यांना विनंती करतायत की कोणी पाण्यात उतरू नका. एकीकडे तुम्ही लाटा बघू शकता, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावरती लाटा बघा कशा उचलवतायत. आणि चिंचपोकळीचा चिंतामणी सध्या विसर्जन होते बघा. पण आपल्या लाडक्या बाप्पाचं विसर्जन यंदा नाही होता आलंय. लालबागचा राजा यंदा पाण्यामध्ये अडकला गेला आणि तराफा जो आहे तो तराफ्यावर बाप्पाला चढवता नाही आलं आणि पाण्या खूप वाढला कारणामुळे बाप्पाची मूर्ती सध्या तशीच पाण्यामध्ये आहे.
ए ओए, लूजोड ए लूजो ए लूजोड बा
आणि सध्या एकीकडे आपण दृश्य पाहतोय ते म्हणजे आपला चिंचपोकळीला चिंतामणी तो चाललाय विसर्जनासाठी. हे गिरगाव चौपाटीचा live दृश्य तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि AAMHI AAGRI KOLI या आपल्या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदाच आपण काहीतरी नवीन करत होतो, कारण आपण सर्व आगरी कोली माणसं लालबागच्या राजाची आवडती माणसं होतो आणि लालबागच्या राजाला नेहमी आपण आपल्या बोटीने विसर्जन करण्यासाठी नेतो. पण यंदा असं झालंय की तर बनवलेला तराफा जो होता बाप्पाचा, हा बघा तराफा रिकामीच आहे आणि लालबागचा बाप्पा हा आपला पाण्यामध्येच आहे सध्या.
ए, आटा मार रे. ए अरे आटा मार, आटा मार.
आणि बरेचसे आपले कोली बांधवांची सध्या धावपळ सुरू दिसते असेल तुम्हाला, कारण एकीकडे वाट सुद्धा मोकळी करावी लागते फटाफट.
आला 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 आला. ए पटले
हे बघा ह्यो आपला जातच चाललाय फटाफट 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 चाललंय.
अरे ठोक वाट पोरांकडे.
तेवढीच इथे धावपळ पण आहे. माझा व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक करायला नक्की विसरू नका. हे live दृश्य तुमच्यासाठी दाखवायचा प्रयत्न करतोय.
आम्ही लावू ना फोटो चेतन.
तेच पाणी बोलतोय त्यांना.
हे बघा, एकीकडे आपला बाप्पा जो आहे विसर्जनासाठी चिंचपोकळी चिंतामणी विसर्जनासाठी चालले.
दाबला तो गणपती तिकडे आणि तो करणार ना घेऊन जाणार.
सध्या आपला चिंचपोकळी चिंतामणी आपण विसर्जन पाहतोय
तुझा योग कसा गेला बघ.
आणि हे live दृश्य आपल्या सम-, आपल्या समोर बघतोय चिंचपोकळी चिंतामणी.
सामान्य
पण एकीकडे आपला लालबागचा राजा तिथेच आहे, त्याचं विसर्जन नाही होऊ शकलंय.
बाहेर हर्ष ना हर्ष आहे थांबले अंजनी बोट लांब जाय.
हे बघा,
ए तो बुडला तो तिकडे हर्ष.
हे आपला चिंचपोकळी चिंतामणी जो आहे ना तो बाप्पा विसर्जनासाठी चाललाय. मला गणपती बाप्पा मोरया.
तो जाईल, थोडा टाइम लागेल त्याला. हा
वट झाल्याशिवाय काय नाही, वट झाल्याशिवाय काय नाही. तो वटवल नाही कधी मूर्ती साधना
नाही नाही, त्याला वरती किती पाहिजे, ट्रॉली खेचायला पाहिजे सगळ्यांनी.
कशी खिचतील?
खालून खेच, वरून करायला खेचणार नाही.
हे खेचावा कोण नाही ना, ते पहिलेच रशी देवाला पाहिजे होती, तर कोण नाही तर या देवाला.
म्हणून ट्रॉली खेचायला पाहिजे. ट्रॉली खेचून त्याच्यावरून चढवला पाहिजे.
बाप्पा विसर्जनासाठी जात आहेत. दहा दिवस बाप्पांचे कसे लवकरात लवकर गेले तेच अजून माहिती नाही, कोणालाच माहिती नाही पडलं.
आज दोन वाजतील चढायला.
आणि एकीकडे आपला लालबागचा राजा जो आहे ना तो बघा, त्याचं विसर्जन मात्र होऊ शकलं नाहीये, कारण तराफा जो आहे ना, तराफाची उंची एकीकडे जास्त पडली आणि बाप्पांची उंची अं, कमी पडल्या कारणामुळे बाप्पा आपला पाण्यामध्येच तसं
अजून हात करतोय. ए आणले आणले बियर आणले बियर
एक live दृश्य दाखवण्याचा प्रयत्न AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलद्वारे.
पूर्ण फेल झाले बॉक्स मध्ये. ए दहा माणसं आमची, दहा माणसं.
एवढ्या वर्षातून हे पहिल्यांदा असं झालं की बाप्पाची मूर्ती जे आहे ते विसर्जन नाही झाले. आणि आपला चिंचपोकळीला चिंतामणी बाप्पा त्या बाजूला तो बघा विसर्जनासाठी मस्त चाललाय.
उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
आपला बाप्पा जो आहे चिंचपोकळीला चिंतामणी ही सुद्धा एक प्रसिद्ध अशी बाप्पांची मूर्ती आहे. नेहमी दरवर्षी काही ना काही एक वेगवेगळं थीम घेऊन येतो. त्यांचं सुद्धा आपण बघतोय तो म्हणजे विसर्जन.
जो कॅमेरा आहे तो एवढा लांब झूम नाही होत आहे. बरेच आपण बरेच जवळपास दोनशे मीटर लांब आपल्यापासून मूर्ती आहे बाप्पांची. आणि बाप्पांची ही प्रतिमा यंदा खूप एक वेगळी प्रकारे बनवण्याचा मूर्तिकाराचा प्रयत्न होता. आणि दहा दिवस बाप्पांची आपण मनोभावे पूजा करून आज बाप्पांना आपण विसर्जन देतोय. आणि एकीकडे आपण गिरगाव चौपाटीला जिथं आहोत तिथे आपण बघतोय की तिथे खूप सारी गर्दी आहे, गर्दी जमली आहे, पण आपला जो लाडका बाप्पा, आपल्या सर्वांचा लाडका लालबागचा बाप्पा, त्या त्याची मूर्तीचं विसर्जन यंदा झालेलं नाही.
कधीतरी
अजून मूर्ती पाण्यामध्येच आहे, कारण लालबागचा जो तराफा आहे त्याची उंची जास्त पडल्या कारणामुळे आपला जो लालबागचा राजा आहे तो अजूनही किनारपट्टीवरतीच पाण्यामध्ये विसर्जनासाठी तसाच पाण्यामध्ये राहिला.
मध्ये चढवला पाहिजे ना त्या ट्रॉलीवर.
तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. AAMHI AAGRI KOLIवरती पहिल्यांदा मी असं काहीतरी एक नवीन करण्याचा प्रयत्न करतोय. सोबत आपले मुंबई पोलीस जे आहेत त्यांचं सुद्धा खूप आपल्याला सहकार्य आहे. कारण मध्येच एखादी बातमी आली होती की मुंबईमध्ये एक आतंकवादी हमला किंवा एक घातकी हल्ला करण्याचा एक प्रयत्न कुठेतरी होण्याचा प्रयत्न होते.
ए मागे घे, मागे घे ए, ए, लालबागला मागे घ्यायचं.
सध्या आपण बघतोय की हा जो तराफा आहे याच्यावर बाप्पाला विसर्जनासाठी नेणार होते, पण बाप्पांची जी मूर्ती आहे ती नाही ठेवता आली, तराफ्यावर ठेवणं शक्यच झालं नाही. त्यामुळे आपले बाप्पा जे आहे ते आज विसर्जन सध्या अजून तरी झाले नाहीये. अद्याप बाप्पांची मूर्ती अजून पाण्यातच आहे आणि बरेचसे बाप्पा किनारपट्टीला आलेले आहेत, त्यांचं विसर्जनाची वेळ सध्या जवळ येते, तर ते पण हळूहळू विसर्जन करत आहेत.
ए घेच पुढे घे. हे दिवस मार आम्ही तो कोण आहे पण काय करे बाबा हार बघ काय जाय. ए पाच करणार ट्रॉली येऊन काय करणार?
बाप्पाला विसर्जनासाठी बघण्यासाठी प्रचंड गर्दी आली होती, पण बाप्पा सध्या पाण्यामध्येच राहिलाय, विसर्जन बाप्पाचं नाही करता आलंय.
ए नवलू इथे नका जाऊ दे, जाऊ दे इथे.
तराफा एकीकडे हा बाप्पांचा तराफा आहे आणि एकीकडे बघतो तर आपल्या लालबागचा बाप्पा किनारपट्टीवरच अडकून बाप्पांची मूर्ती जी आहे ती पाण्यामध्ये राहिली. आणि आपल्या कोळ्यांच्या बोटी ज्या आहेत त्या आल्या होत्या.
येऊ काय?
मोरया. काय
लाठी डेंजर चालू, लाठी डेंजर चालू आणि अजून पण राजा
सध्या अ, परिस्थिती खूप बिकट चालली आहे.
प्रयत्न चालू आहे.
आणि अ, दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अ, खूप वेळ होत चाललाय.
पाणी चालू
स- आम्ही म्हणजे बोला चिंतामणी बाप्पांचा जो विसर्जन आहे ते एकीकडे अ, होत चाललंय, पण हा चिंतामणी बाप्पा विसर्जनासाठी निघाले, पण आपला लालबागचा राजा जो आहे तो विसर्जन यांना नाही झालाय. अ, सध्या पा- विसर्जन म्हणजे समुद्राच्या चौपाटीला, म्हणजे समुद्र गिरगाव चौपाटीच्या जवळच तिथेच राहिला. जो तराफा त्यासाठी बनवला होता तो बाप्पा त्या तराफावर चढू शकला नाही किंवा चढवता आला नाही, कारण बऱ्याचशा काही अडचणी आल्या आणि बाप्पा जे आहेत ते आपले तिथेच राहिले. ते बघा तुमच्या समोर बाप्पांचं दृश्य जे आहे ना ते दाखवतो बघा.
बघा किती गेले आतमध्ये, बघा किती
जवळपास तिथे पाण्याची खोली ही बारा ते पंधरा फूट झाली आहे आणि बाप्पा जे आहेत ना ते पाण्यामध्ये तसं होत राहिले बघा.
भाऊ भाई कॅन्ड्या कॅन्ड्या.
आता हे नक्की कशामुळे झाले कोणाला माहिती असेल तर कमेंट नक्की करा.